ओम शांती. 2 फेब्रुवारी 2020ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, प्रत्येक तासात 5 स्वरूपाचा अभ्यास करून मनाला शक्तिशाली बनवा. जेव्हा बाबा संसार आहे तर संस्कारही बापासारखेच हवे. आज बाप दादा मुलांचे 5 स्वरूप पाहत आहेत, म्हणून पाचमुखी ब्रह्माचे गायन आहे. पहिलं रूप ज्योतिबिंदू रूप, चमकणारे सुंदर रूप. दुसरे रूप आहे देवता रूप, न्यारे आणि प्यारे. तिसरे रूप मध्यमध्ये पूजनीय रूप. चौथे रूप आहे संगमवासी ब्राह्मण, महान रूप आहे. आणि पाचवे रूप आहे फरिश्ता रूप. बापदादा म्हणतात मुलांचे पाचही रूप खूप सुंदर आहेत. बापदादा मुलांना मनाची एक्झरसाईज शिकवत आहेत. मन कधीकधी मुलांना आकर्षित करून घेते, म्हणून बापदादा आज मनाला एकरस करण्याची एक्झरसाईज शिकवत आहेत. पूर्ण दिवसात या 5 रूपांचा अभ्यास करा. बापदादा म्हणतात ज्या रूपाचा विचार करा त्यामध्ये मनाचा अनुभव करा, मनाने अनुभव करा. जसे ज्योतिबिंदू म्हटल्याने चमकणारे रूप समोर येते, असेच 5 रूप समोर आणा, या रूपांचा अनुभव करा. प्रत्येक तासात 5 सेकंद ही ड्रिल करा. 5 सेकंद नाही तर 5 मिनिट लावा. प्रत्येक रूप समोर आणा, अनुभव करा. मनाला या रुहानी एक्झरसाइजमध्ये बिझी करा. यामुळे मन नेहमी चांगले राहील. जसे शरीराच्या एक्झरसाइजने शरीर निरोगी राहते, तसेच मनाच्या एक्झरसाइजने मन पण शक्तिशाली राहील. एक सेकंद जरी मन एखाद्या रूपमध्ये रमून गेलं, मनाला अनुभव झाला, तर कठीण वाटणार नाही. ही एक्झरसाइज मुलांनी अनेक वेळा केली आहे, प्रत्येक कल्पमध्ये केली आहे. बापदादा म्हणतात, आपलेच रूप समोर आणणे काही कठीण नाही. एक एक रूप समोर आणा, प्रत्येक रूपाच्या विशेषतेचा अनुभव कराल. नेहमी नेहमी ही एक्झरसाइज केली तर कार्य करत असतानाही नशा राहील. कारण बाबांचा मंत्र आहे मनमनाभव. या मंत्राच्या मनाच्या अनुभवाने मायाजीत सहज बनता येईल. कारण बापदादांनी सांगितले आहे, जितकी जितकी वेळ पुढे येईल त्यानुसार एका सेकंदात स्टॉप होत जाईल. तेव्हा याच एक्झरसाइजने मनमनाभव होण्यात मदत मिळेल. जर विश्वाचे परिवर्तन करायचे आहे तर मनाला असे शक्तिशाली बनवावे लागेल की ज्यावेळी जो संकल्प आला त्या संकल्पामध्येच मन टिकून राहिले पाहिजे. सेकंदात ऑर्डर करा, जसे शरीराच्या कर्मेंद्रियांना ऑर्डर करता असेच मन व्यर्थ अयथार्थने दूर राहील. प्रत्येकाला वाटते मनजीत जगतजीत बनले पाहिजे. पाच रूपांचा ज्याचा अभ्यास असेल तो जगतजीत बनेल. बापदादाशी आणि परिवाराशी सगळ्यांचेच प्रेम आहे. जितके मुलांचे बापाशी प्रेम आहे त्यापेक्षाही जास्त बापाचे मुलांशी प्रेम आहे. बापदादा विचारतात, बाप संसार आहे, दुसरा तर कोणी नाही, संसार दुसरा नाही, मग संस्कार कसे काय जन्माला येतात? संस्कारांचे काम आहे येणे आणि मुलांचे काम आहे दुरूनच त्यांना संपवून टाकणे. दृढ संकल्पाने, दृढ पुरुषार्थाने हे सगळं खतम करायचेच आहे.
ओम शांती.